मित्रांनो नमस्कार. आता आपण काय करणार आहेत, एक प्रँक करणार आहेत. आमच्या घरचे आहेत सगळे लहान लेकरं, मम्मी, हे सगळे ह्यांना आपण भेटणार आहेत. बघू आपण ते भेट का कसं.
काय हे? कुठं चालला? माणसं भेडवा चालला काय?
तर अशा प्रकारे सगळे भेलेत आमच्या घरचे. तुम्ही तर बघितलं असेल, मम्मी थरथर कापायला लागली.
त्यांच्या तोंडावरली बी माशी हल्ली नाही.
सगळे भेलेत आहे. हे असा प्रँक तुम्ही बी करा. कसा वाटला प्रँक सांगा. आता आपण काय करू, मग आमचा लाईक पुतण्या आहे, त्याला भिडू आपण. घरात येतो घरात.
पुतण्या सगळ्याचा बाडो आहे.
हा, तर आमचा गोल्या भेलेला हाय.
हे बघ ना, हे कुठं लपलंय? हाण, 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 हाण. हे बघ ना, हे कुंपण गेले.
तर अशा प्रकारे
तुमचा लेकच तुम्हाला भ्याला फक्त.
नाही का? फक्त शिवाय थोडासा भ्याला, बाकी कोणी भेला नाही. आणि आमच्या पुतण्याने तर आमच्या डोक्यातच घातली काट. आता आपण लोकायला भिडू, चला.
तो खास घेतोय.